नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIच्या खडेबोल या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. devendrafadnavis सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये राज्याला नेमकं काय मिळालं, या अधिवेशन कोणत्या मुद्द्यांवरती गाजलं, जर आपण पाहिलं तर 16 डिसेंबर पासून या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. या अधिवेशनामध्ये विधानसभा अध्यक्षांची निवड झाली, विधान परिषदेच्या सभापतींची सुद्धा निवड झाली. या अधिवेशनामध्ये अनेक आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातील प्रश्न मांडले, परंतु प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर तीन मुद्द्यांवरती हे हिवाळी अधिवेशन गाजल्याचं पाहायला मिळालं. परभणीचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल आणि त्याचबरोबर राज्यसभेमध्ये अमित शहानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेलं वक्तव्य असेल. आणि विशेष म्हणजे या अधिवेशनाच्या पूर्वी राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला, परंतु मंत्र्यांना अद्यापही खाते वाटप जे आहे ते मिळालेलं नव्हतं आणि बिन खात्यांच्या मंत्र्यासह हे जे आहे हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आजचा आपल्या खडेबोलचा विषय आहे, अधिवेशनाचं सूप वाजलं, हाती काय लागलं, मंत्री गॅसवर आणि जनता वाऱ्यावर. आणि या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहे TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, आपण पाहिलं तर हिवाळी अधिवेशन पार पडलं, राज्यातील जनतेला नेमकं काय मिळालं?
तर काय मिळालं या प्रश्नाचं उत्तर मी विरोधकांसारखं देणं योग्य नाही, कारण की विरोधकांचं स्पष्ट मत आहे की काहीच मिळालं नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं पाहिलं तर विरोधक म्हणतायत ते काही चुकीचं नाहीये, पण मूळ मुद्दा असा की मुळातच तुम्ही जेव्हा अधिवेशन घेता तेव्हा अधिवेशनापूर्वी तुमच्या मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झाला होता. त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही खाते वाटप करायला हवं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी तुम्ही तात्काळ अधिवेशनाला देखील सुरुवात केली, म्हणजे अधिवेशन जाहीर केलं होतं. त्यामुळे या अधिवेशनामध्ये जेव्हा मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांची ओळख करून दिली ती केवळ नाव म्हणजे तोंड ओळख होती, हे अमुक तमुक खात्याचे मंत्री अशी ओळख काही त्यांना करता आली नाही. अर्थातच त्याच्या आधीच नाराजी नाट्य रंगलं होतं, अनेकांना मंत्रीपद मिळाली नाही त्यामुळे ते नाराज, आणि खाती मिळाली नाहीत म्हणून ज्या मंत्र्यांना त्या अधिवेशनात उपस्थित राहावं लागलं ते नाराज. ही सगळी नाराजी ऑलरेडी सरकारवर होतीच. दुसरी गोष्ट, सरकारनं काही ठोस उपाययोजना करायला हव्या होत्या. उदाहरणार्थ एका वर्षामध्ये जी 3 अधिवेशनं होतात त्यातलं एक अधिवेशन करारानुसार nagpurमध्ये घेणं आवश्यक आहे, गरजेचं असतं, आणि ते अधिवेशन घेतलं गेलं. पण जे अधिवेशन ज्या भागामध्ये घेतलं जातं त्या विदर्भाच्या वाट्याला मात्र कायम आपण जर बघितलं तर काही मिळत नाही, अनुशेष तिथला भरून काढला जात नाही, त्यांच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या तोंडाची फक्त तोंडाला पानं पुसली जातात, आणि तेच यावेळी पण घडलं. एक दोन काही मुद्दे विदर्भासंदर्भात चांगले म्हणता येतील, त्यामुळे म्हणून मी सुरुवातीला म्हणालो राजरत्न की काही मिळालं नाही असं म्हणता येणार नाही. उदाहरणार्थ त्या ठिकाणी वैनगंगा असेल, पैनगंगा असेल आणि नळगंगा हा नदी जोड प्रकल्प जो आहे तो प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आणखी जर आपण पाहिलं तर अमरावती टेक्स्टाईल पार्क आहे, त्या ठिकाणी 10,000 कोटीची नव्यानं गुंतवणूक केंद्र सरकारकडून केली जाणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी 2 लाख रोजगार उपलब्ध होऊ शकतात, हा एक मुद्दा आहे. हे किमान त्या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट जी 1000 लोकसंख्येची गावं असतील ती गावं कॉन्क्रीटच्या रस्त्यांनी जोडली जाणार आहेत. हे सगळे काही पॉइंट्स आहेत. या मुद्द्याला धरून जर आपण म्हटलं तर याच्या पलीकडे काही मराठवाडा विदर्भाला देण्यात आलेलं
आणि सर दुसरं पाहिलं तर 35,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या ज्या आहेत त्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या आहेत ते मान्य करण्यात आलं.
नाही. बरोबर बरोबर. एक्झॅक्ट जो आकडा जर आपण पाहिला तर 33,780.40 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या मंजूर झाल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं तू आत्ता म्हणालास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यासाठी 1400 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. राजकोट किल्ल्यावर जी दुर्घटना घडली होती आणि शिवाजी महाराजांचा पुतळा पडला होता, तर त्या ठिकाणी तो पुतळा उभारण्यात यावा पुन्हा म्हणून त्या ठिकाणी 36 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि पात्र सहकारी साखर कारखाने जे आहेत त्यांना मार्जिन मनी कर्ज जे द्यायचं असतं त्यासाठी देखील 1204 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे.
सर या अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर 17 विधेयक, एकंदरीत 17 विधेयक ही मंजूर करण्यात आली आहेत.
बरोबर बरोबर. या 17 विधेयकांपैकी जी काही मंजूर करण्यात आली त्यातली महत्वाची जर आता आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला रतन टाटांचं नाव देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. दुर्दैवानं त्यांचं आता निधन झालं आणि आपण एका मोठ्या उद्योगपतीला हरवून बसलो, भारत गमावून बसला. nagpur मेट्रोसाठी 3586 कोटींचं कर्ज देखील मंजूर करण्यात आलेलं आहे. शिवाय या सोबतच पुणे विमानतळ ज्याला संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा प्रस्ताव देखील संमत करण्यात आलेला आहे.
आणि सर दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे अर्थात हे आपण सांगितलं की जे 17 विधेयक जे आहेत त्यातली जी प्रमुख विधेयक जी मान्य करण्यात आलेली आहेत, मंजुरी देण्यात आलेली आहे, ती विधेयक आपण आपल्या प्रेक्षकांना सांगितली. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर हे अधिवेशन जे आहे सर इतर मुद्द्यांवरती खूप गाजलं. जर प्रामुख्याने जर आपण बघितलं तर 3 मुद्दे, ज्यामध्ये बीडचे जे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखचं हत्यांचं प्रकरण असेल, हत्येचं प्रकरण असेल, त्याचबरोबर परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्टेशन स्थित परिसरात जो पूर्णाकृती पुतळा होता त्याच्या पुढे जे संविधानाची शिल्पाकृती ती तयार करण्यात आली, हा अवमान प्रकरण ते सुद्धा होतं.
अगदी संविधान अवमान प्रकरण त्या ठिकाणी घडलं.
आणि त्याचबरोबर त्याचे पडसाद, त्यामध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी हा जो युवक होता त्याला न्यायालयीन कोठडी दिली आणि त्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये त्याला झालेला मृत्यू असेल आणि त्यानंतर त्याचे परभणी जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये उमटले जे तीव्र पडसाद असतील आणि त्याचबरोबर राज्यसभेमध्ये अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेलं वक्तव्य असेल, या प्रकरणाचे पडसाद सुद्धा ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये उमटल्याचं पाहायला मिळालं.
पडसाद. नक्कीच तू आज जे सांगितलंस म्हणजे देशातही संसदेत अधिवेशन सुरू होतं, ते देखील आजच संपलं. जवळपास तासाला 1.5 कोटी रुपयांचा खर्च होतो, इतकी परिस्थिती. आणि मग हा एवढा सगळा खर्च करून काय मिळवलं तर फक्त गोंधळ. याच्या आपल्या हाती काही त्या ठिकाणी लागलं नाही. वन नेशन वन इलेक्शन यांनी मंजूर मान्यतेसाठी ठेवलं खरं, पण ते पण काही सत्ताधाऱ्यांना जमलं नाही.
सर, जर आपण चर्चा सुरुवातीला आपण चर्चा करूयात, जे मसाजोगचं प्रकरण होतं त्या प्रकरणावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली. सत्ताधारी असतील आणि विरोधक असतील त्यांच्या आमदारांनी सुद्धा थेटपणे मुख्यमंत्र्यांनी यावरती निवेदन द्यावं अशी मागणी केली. काल जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी यावरती निवेदन सादर केलं. त्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये SIT ची स्थापना करतोय आणि त्याचबरोबर आम्ही न्यायालयीन चौकशी सुद्धा करणार आहोत. एकंदरीत हे या अधिवेशनामध्ये काय घडलं या बाबतीमध्ये?
नक्कीच, म्हणजे बीड आणि परभणी हे दोन अतिशय महत्वाचे मुद्दे होते. तू म्हणालात अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचं जे वादग्रस्त वक्तव्य केलं त्याचे तर पडसाद निश्चितपणे विधानसभेत उमटलेच, पण ह्या ज्या दोन घटना होत्या बीड आणि परभणी, सर्वात जास्त 6 दिवसांचं जे अधिवेशन होतं 16 ते आज 21 पर्यंत, तर हेच दोन मुद्दे चर्चेला राहिले, ते म्हणजे बीड आणि परभणी. बीडमध्ये तू मगाशी जसं सांगितलंस की संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा परभणीतला संविधान अवमान प्रकरण असो, त्यातून मग उफाळलेला हिंसाचार आणि त्या हिंसाचारा प्रकरणी अटक झाल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू, या सगळ्या गोष्टींवर साधक बाधक चर्चा झाली. पण या ठिकाणी जी काही ठोस उपाययोजना किंवा पावलं पडायला पाहिजे होती सरकारची, ती कुठे दिसून आलेली नाहीत. कदाचित आता 3 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन पुन्हा आता 3 मार्चला होणार आहे. राहुल नार्वेकरांनी तशी घोषणा केलेली आहे, पण तोपर्यंतचा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये देखील या दोन्ही घटकांना न्याय मिळावा हे फार महत्वाचं आहे. जसं तू मगाशी म्हणालास की बीडचं प्रकरण आहे, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी सविस्तर निवेदन सादर केलं आणि या प्रकरणात जे आरोपी असतील त्यांची गय केली जाणार नाही, त्यांना वेळप्रसंगी मकोका देखील लावला जाईल असं देखील ते म्हटले. यामध्ये 4 जणांना अटक आहे, 3 जण अजून फरारी आहेत. त्यातला एक वाल्मिक कराड याच्यावर आरोप आहे का नाही, तो याचा या गुन्ह्याशी संबंध आहे का नाही हे देखील तपासलं.
सर, मी वाल्मिक कराडवरती येणार आहे. वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये पाहिलं तर वाल्मिक कराडच्या मुद्द्यांवरून वाल्मिक कराडवरती खुनाचा गुन्हा दाखल व्हावा. आता जर आपण पाहिलं तर त्याच्यावरती जो आहे खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार जो आहे तो वाल्मिक कराडच आहे असा आरोप जो आहे सुरेश धस असतील, त्याचबरोबर संदीप क्षीरसागर असतील यांनी केलेला आहे.
बरोबर बरोबर, हा, म्हणजे थोडक्यात बीड जिल्ह्यातले सगळेच आमदार, एक धनंजय मुंडे सोडल्या सगळेच आमदार म्हणजे अर्थात धनंजय मुंडेंनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की या प्रकरणात जे कोण दोषी असतील त्यांना फाशी देण्यात यावं.
आणि विशेष म्हणजे ज्यावेळी मुख्यमंत्री निवेदन सादर करत होते या बीडच्या प्रकरणावरती, त्यावेळी कॅबिनेट मंत्री असताना धनंजय मुंडे अनुपस्थित होते.
नक्कीच सगळेच बीड जिल्ह्यातलं विशेष प्रकरण, तुम्ही एकेकाळचे बीडचे पालकमंत्री राहिलेला आहात, बीड म्हटलं की मुंडे अशी ओळख आहे आणि तुम्हीच मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाच्या वेळी उपस्थित नव्हतात, त्याच्यावर त्यांनी खुलासा दिला, पण तो खुलासा काही पटण्यासारखा नाहीये. मुख्यमंत्र्यांनी निवेदन सादर करताना जर विरोधकांनी माझं नाव मध्ये कुठे घेतलं असतं तर त्याचा त्रास मुख्यमंत्र्यांना झाला असता वगैरे. नंतर त्यांनी एका कार्यक्रमानंतर प्रतिक्रिया दिली की बाबा दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. पण आज संपूर्ण बीड जिल्ह्यात जर आता आपण पाहिलं किंवा आज उपमुख्यमंत्री ajitpawar स्वतः बीड परभणी दौऱ्यावर होते, अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अनुपस्थित राहून त्या ठिकाणी देखील त्यांनी मस्साजोगला जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, पण ते कुटुंब आणि तिथले गावकरी जे आहे ग्रामस्थ ते सगळे नाराज असल्याचं दिसले. धनंजय मुंडे यांना मंत्रीपद देऊ नका, धनंजय मुंडेंनी बीड जिल्हा नासवला अशा घोषणा मस्साजोगच्या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी दिल्याचं दिसलं.
आणि विशेष म्हणजे ज्यावेळी या अधिवेशनाची सुरुवात झाली सर, आपण पाहिलं तर या अधिवेशनामध्ये ज्यावेळी अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यामुळे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते असणारे छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आला. आणि अधिवेशनाच्या सुरुवातीला जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री असणारे ajitpawar काही दिवस जे आहे ते गैरहजर या विधानसभेत not reachable होते.
Not reachable होते. नक्कीच नक्कीच. अर्थात त्यांनी सांगितलं की ही सगळी निव्वळ अफवा आहे वगैरे, मी काय not reachable नव्हतो, थ्रोट इन्फेक्शन होतं वगैरे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे मंत्रिमंडळाचा विस्तार जरी झाला असला तरी खातेवाटप झालेलं नाहीये. तिकडे रस्तिकेच चालू आहे, शिवसेनेने कुठली खाती मिळवायची आणि अजितदादांच्या पारड्यात कुठली खाती पडणार. मूळ महत्वाचा मुद्दा म्हणजे खरं तर शिवसेनेनं एक अशी काही कुरघोडी केलेली आहे, जर तुम्ही त्यांना अर्थ खातं देणार असाल तर आम्हाला गृह खातं द्यायला पाहिजे. त्यामुळे खरं म्हणजे अडचण आता अजितदादांची होऊन बसलेली आहे. हे नगर विकास, गृह खातं आणि गृहनिर्माण खात्यासाठी शिवसेना इकडे स्वतःसाठी मागण्यासाठी प्रयत्नात आहे आणि अजितदादा अर्थमंत्री आणि बाकीची काही खाती असतील ती मागण्याच्या प्रयत्नात आहे.
सर, आपण पाहिलं तर परभणीच्या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं विधिमंडळामध्ये या अधिवेशनात?
नक्कीच परभणीत जे हिंसाचार झाला आणि त्यात नाहक एका विधी पदवीधर असलेल्या म्हणजे त्याची त्या नंतर अगदी 2 दिवसांनी त्याची परीक्षा देखील होती, पण अर्थात काळाने त्याच्यावर घाला घातला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. अर्थात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांनी मदत केलेली आहे, पण गेलेला जीव तर परत येत नाही. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की दलित चळवळीतील एक प्रमुख नेते विजय वाकोडे यांचा देखील या सगळ्या घटनांच्या नंतर त्यांना हृदयविकाराचा त्रास झाला आणि त्यांचा देखील मृत्यू झाला.
सर, याबरोबर जर आपण पाहिलं तर अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलं होतं, आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्म स्वर्ग मिल जाता, असं जे विधान आहे गृहमंत्र्यांनी केलेलं होतं, त्याचे पडसाद जर पाहिलं तर आपण विधिमंडळाच्या अधिवेशनावर उमटल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच नाना पटोले असतील किंवा बाकी सगळ्यांनी, विजय वडेट्टीवार काँग्रेसच्या नेत्यांनी अगदी आंबेडकरांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आपल्या बाकावर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण राहुल नार्वेकरांनी ते फोटो काढायला सांगितले. म्हणजे मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव घेणं ही एक फॅशन झाली असं जे अमित शहा म्हणाले त्याचे पडसाद निश्चितपणे देशभरात सगळीकडे उमटले. TOP NEWS MARATHI देखील याच्यावर 2-3 लाईव्ह सेशन्स केलेले होते, तू देखील त्यात सहभागी होतास. मला असंच म्हणायचंय की मुळात ज्या संविधानाची तुम्ही शपथ घेता, ज्या संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटलं जातं, आज त्यांच्याच विषयी जर तुम्ही अशी वादग्रस्त वक्तव्य करणार असाल तर निश्चितपणे कुणालाही ते पटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, शरद पवारांनी देखील बीडला भेट दिलेली आहे आणि त्यांनी संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे. इव्हन त्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर आम्ही दबाव आणू की कोणत्याही परिस्थितीत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे सूत्रधार असतील त्यांना पकडायलाच हवं, त्यांना अटक व्हायला हवी यासाठी.
सर, आपण पाहिलं राज्याचं हिवाळी अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे, परंतु त्यापूर्वी जर आपण पाहिलं तर राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्या नंतर जर आपण पाहिलं तर बिनखात्याचे मंत्री हे विधिमंडळामध्ये हजर होते, परंतु आमदारांची कशी गोची झाली? कारण आपण पाहिलं तर आपल्या मतदारसंघाचे प्रश्न निकाली काढण्यासाठी आपण त्याच त्याच पर्टिक्युलर जे खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे आपण मागणी करत असतो.
बरोबर, नक्की बरोबर.
यावेळी आमदारांची कशी गोची झाल्याचं पाहायला मिळालं?
मुळातच आमदारांना प्रश्नोत्तराचे तास मिळाले नाहीत, ते रद्द करण्यात आले. लक्षवेधी मांडता आले नाहीत, त्या पण रद्द करण्यात आल्या. महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना औचित्याचा मुद्दा या अनुषंगानं प्रश्न मांडता आले, पण याच्यावर सरकारनं उत्तर द्यावं हे काही बंधनकारक नसतं, त्यामुळे त्यांना फक्त बोलता आलं. अर्थात सरकारनं नव्या आमदारांना बोलतं केलं एवढंच म्हणता येईल, कारण की आता प्रचंड संख्या आहे, संख्याबळ आहे mahayuti सरकारकडे, आणि मग आमदारांना किमान थोडंफार तरी बोलता यावं. दुसरी गोष्ट खरं म्हणजे महायुतीचं सरकार आता अजीर्ण झालेलं आहे, कारण की काय करू, एवढं सगळे आमदार आहेत, कुणा कुणाला बोलायला द्यायचं. पण खरी गोची झाली ती याच आमदारांची, कारण की आपल्याच मतदारसंघातले प्रश्न त्यांना समोर मंत्रीच नाही तर मांडणार कसे. दुसरी गोष्ट, जर एखादं शिष्टमंडळ, एखादं शिक्षकांचं शिष्टमंडळ असेल आणि त्यांनी जर एखादं निवेदन द्यायचं म्हटलं तर शिक्षण खात्याचा मंत्रीच नाहीये तर ते निवेदन देणार कुठं? हा सगळा गोंधळ आपल्याला विधानसभा विधान परिषद पाहायला मिळाला.
या हिवाळी अधिवेशनामध्ये जर पाहिलं तर सर, मंत्र्यांना खाते वाटप झालेलं नाही, त्यामुळे कुठेतरी मंत्री गॅसवर आणि जनता वाऱ्यावर असल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं.
हा, नक्की प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. आणि की आता सगळे मंत्री आज विचार करत असतील, जसं devendrafadnavis सांगितले आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत खाते वाटप होईल, त्यामुळे आता प्रत्येक मंत्री गॅसवर असेल की अरे काय होणार आहे, आपल्याला कुठलं खातं मिळणार आहे. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंना देखील कमी महत्वाचं खातं मिळणार आहे का, त्यांना मंत्रिमंडळातून दच्चू दिलं जाणार आहे का, केवळ बिनखात्याचे मंत्री म्हणून काम करावं लागणार आहे, हे देखील आपल्याला उद्या समजणार आहे राजरत्न. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे मुळातच जनतेच्या हाती काय लागलं तर उत्तर शून्य आहे, जनतेला याच्यातनं काही मिळालेलं नाही. आणि तू पाहिलंस की आज महायुतीची देखील पत्रकार परिषद झाली आणि त्यासोबतच इकडे विरोधी पक्षांची देखील पत्रकार परिषद झाली. विरोधी पक्षांनी तर स्पष्टपणे म्हटलेलं आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे, काही जनतेला मिळालेलं नाही, खरं म्हणजे फक्त तोंडाला पानं पुसली गेली. आणि तिकडे mahayuti सरकारनं सांगितलेलं की आम्ही न्याय दिलेला आहे, आम्ही एवढ्या एवढ्या योजना आणलेल्या आहेत त्या राबवतोय, लाडकी बहीण योजना देखील त्याच्यासाठी देखील पुरवण्या मागण्यातून मंजूर करून घेतलेले पैसे.
जर आपण पाहिलं तर eknathshinde आणि अर्थात मुख्यमंत्री devendrafadnavis यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री असणारे eknathshinde असं म्हणाले की विरोधकांनी विदर्भामध्ये हिवाळी अधिवेशन होतं, विदर्भाचा जो अनुशेष आहे तो भरून काढणं गरजेचं आहे, त्या अनुषंगाने विरोधकांनी विधानसभामध्ये विधिमंडळामध्ये येऊन मागण्या अर्थात प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे, परंतु विरोधकांनी जे आहे विधानसभेच्या पायऱ्यावरतीच प्रश्न उपस्थित करणं हे जास्त महत्वाचं समजलं.
बरोबर, त्यांनी आणखी पुढे आता आपण जर बघितलं ना तर हिवाळी अधिवेशनात काय घडलं, टक्के, टोणपे, खिल्ली, कोपरखळी टोलेबाजी, याच्यामुळे काही नाही. आता तू एकनाथ शिंदेचा उल्लेख केलास म्हणून उद्धव ठाकरेंबद्दल एकनाथ शिंदेंनी बऱ्याच कोपरखळ्या मारल्या की महाराष्ट्रात आता थंडी पडलेली आहे, आता थोडीफार कमी झालेली आहे, पण nagpurात मात्र थंडीचं वातावरण आहे, जसं काही लंडनचं वातावरण आहे. काही जण येतात, पर्यटन करतात आणि निघून जातात असं ते म्हणाले. इव्हन त्यांनी उद्धव ठाकरेंनी टोले देखील हाणले की तिकडे अंबादास दानवे जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून आपली बाजू बिनधास्तपणे मांडतात, बेधडक मांडतात, तर अंबादास तुम लढो हम बुके देके आते है असं त्यांनी उद्धव ठाकरेंना सुनावलं. इतकंच नव्हे तर तुफान में मिटती है कश्तिया और काय म्हणतात त्याला, तुफान में, माझ्याकडे वाक्य आहे लिहिलेलं, तुफान में कश्तिया और घमंड में हस्तिया मिट जाती है असं उद्धव ठाकरेंना त्यांनी टोला लगावला. म्हणजे अर्थात प्रत्येक वेळी कुठे ना कुठेतरी आपल्याला कसं डिवचता येईल उद्धव ठाकरेंना आणि जेणेकरून आपली बाजू कशी सावरता येईल हाच प्रयत्न eknathshinde.
सर, या पत्रकार परिषदेनंतर जर आपण पाहिलं तर त्याआधी अर्थात महायुतीची अर्थात राज्य सरकारची जी पत्रकार परिषद पार पडली, ज्यामध्ये आपण पाहिलं तर मुख्यमंत्री असणारे devendrafadnavis, eknathshinde ह्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते. परंतु त्या पत्रकार परिषदेच्या आधी जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षांची म्हणजे अर्थात महाविकास आघाडीच्या आमदारांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये जर आपण पाहिलं तर नाना पटोले आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केलं. त्यावेळेस यामध्ये जर आपण पाहिलं तर नाना पटोलेंनी एक वाक्य उच्चारलं, ते म्हणाले की हे आत्ता आलेलं सरकार हे जनतेच्या मतावर आलेलं नसून ते निवडणूक आयोगाच्या करामतीवर निवडून आलेलं आहे.
नक्की नक्की, म्हणजे नाना पटोलेंनी देखील एक टोला आणलेला आहे. मुळात ईव्हीएमचा देखील मुद्दा त्यामध्ये त्यांना म्हणायचा होता. पण एकंदरीत जर आता आपण पाहिलं तर प्रत्येकाने तोंडचूक घ्यायचा प्रयत्न केला एकमेकांवर. अगदी जयंत पाटील तर अगदी त्यांच्या आजच्या अंतिम आठवड्याचा प्रस्ताव होता त्यात तर स्पष्टपणे म्हणाले की बाबा मुळातच प्रश्न असा मला पडलेला आहे, जे 3 कोटींचं कर्ज होतं ते 9 कोटीपर्यंत जाऊन पोहोचलं महाराष्ट्रावरचं, त्यामुळे महाराष्ट्र थांबणार नाही हे खरं आहे, कारण की यांची टॅगलाईनच आहे सरकारची, महाराष्ट्र थांबणार नाही. पण मुळात प्रश्न असा पडलेला आहे की नेमकं एकतर खाते वाटप नाही, त्यामुळे मंत्री नाहीत, मंत्र्यांना खातं दिलेलं नाही, त्यामुळे आमदारांना आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडता आलेले नाहीत. महाराष्ट्राचं अधिवेशन होतं ते काही बीड आणि परभणी जिल्ह्यापुरतं मर्यादित नव्हतं, तरी बीड आणि परभणीच्या भोवतीच ते फिरवलं गेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमित शहांनी जे काही राज्यसभेत बोलून ठेवलं वाक्य त्याच्यावरचे देखील पडसाद उघडले. त्यामुळे महाराष्ट्राच्या वाट्याला एकंदरीत काय आलं असं म्हटलं तर काहीच हाती लागलेलं नाही, हे सत्य आहे. त्यामुळे जे काही तू टॅगलाईन जी सुचवली होतीस ते खरं आहे, मंत्री गॅसवर आणि जनता वाऱ्यावर, याच्या पलीकडे काही नाही.
खरं तर आज आपण पाहिलं तर राज्याचं अर्थात devendrafadnavis सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन पार पडलं. ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली, कोणती विधेयकं या अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आली, त्याचबरोबर नेमकं हे अधिवेशन कोणत्या मुद्द्यांवरती गाजलं, राज्यातील जनतेला ह्या अधिवेशनातून काय मिळालं आणि अर्थात जर आपण पाहिलं तर बिनखात्यांच्या मंत्र्यांचं हे अधिवेशन एकंदरीत पार पडल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील अर्थात राज्यातील जे मंत्री आहेत त्यांना खाते वाटप त्यांचं कधी होणार, या अनेक प्रश्न जे आहेत, हे जे आत्ताचे कोणत्या मंत्र्यांना कधी खाते वाटप होणार आहे हे प्रश्न अनुत्तरित आहेत. ज्या पद्धतीने devendrafadnavis आंनी सांगितलं की आज किंवा उद्या हे जे मंत्री आहेत त्यांचं खाते वाटप होईल, परंतु त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आता आगामी जे अधिवेशन आहे ते अर्थात मार्च महिन्यामध्ये, अर्थात अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे 3 मार्चला जे आहे ते पार पडणार आहे.
3 मार्चला अर्थसंकल्प.
परंतु राज्यातील जनतेचे प्रश्न अर्थात ज्यावेळी राज्यातलं हे खातेवाटप पूर्ण होईल त्यावर नंतर राज्यातल्या जनतेचे प्रश्न हे कशा पद्धतीने सोडवले जातात हे आपण पाहणारच आहोत आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. आणि आजच्या खडेबोल कार्यक्रमामध्ये इथंच थांबूयात. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.